नमस्कार. वसुआत्या आणि रम्याला माफ केल्यामुळे त्यांचा पारा तर खूपच चढलेला असतो. रम्या वसुआत्याला म्हणत असते, आई, मानिनी मामी आणि त्या काव्यामध्ये काहीतरी धुसफूस चालू आहे. मानिनी मामी काहीतरी काव्यावरती चिडले हे मला समजतंय. तेव्हा वसुआत्या बोलते, ते जर का रहस्य आपल्याला समजलं ना तर आपण धडाका करू. तेव्हा मात्र रम्या बोलते, पण कसं समजेल ते? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, तू काळजी करू नकोस, ते सत्य आपल्या समोर येणारच आणि ते सत्य आपल्या समोर आलंच पाहिजे. जोपर्यंत ते सत्य आपल्या समोर येत नाही ना तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तर इकडे मानिनी खूप विचार करत असते. ती म्हणत असते, काय करू मी, माझा पार तर काव्यामध्ये गुंतत चाललाय, पण या मुलीचं मात्र त्या मुलावरती प्रेम आहे. खरं सांगायचं तर माझा पार्थ खूपच साधाभोळा आहे, त्याला काव्यावरती कुणी आवाज चढवलेला सुद्धा चालत नाही. आता मला काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. माझ्या मुलाच्या आयुष्यातून त्या काव्याला मला दूर करायचं आहे, लांब ठेवायचं आहे. मला तिचं प्रेम असल्याबद्दल काहीच म्हणणं नाही, पण खरं सांगायचं तर तिने फसवणूक करायला नको. आता तिने त्या मुलापासून लांब राहिलं पाहिजे होतं, पण तरी सुद्धा ती त्या मुलाला भेटते. हे ऐकताच मानिनी चांगलीच खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे वसुआत्या येते आणि वसुआत्या बोलते, मानिनी, अगं मानिनी काय झालं, तुला एवढा घाम का फुटलाय? मानिनी अगं बोल ना गं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, वसुताई बस करा, तुम्हाला उगाचच माझ्या पाठीपाठी करायची गरज नाही. मला काही तुमचा स्वभाव माहिती नाही का? वसुताई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाहीये, कारण मला सगळं काही नीट माहिती आहे. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, मानिनी अगं मला मान्य आहे माझं चुकलं, पण एवढी मोठी शिक्षा तू मला का देतेस मानिनी? मानिनी अगं असं नको ना करूस. तेव्हा मानिनी बोलते, हे बघा खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तुम्ही जर का माझ्यापासून लांब राहिलात तर बरं होईल आणि मला आता तुमच्यापासून लांबच राहायचं आहे. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. शेवटी वसुआत्या बोलते, मानिनी मी तुझ्याशी एवढं नीट बोलतीये तरी सुद्धा तू माझ्याशी असं का बोलतेस? तेव्हा मानिनी बोलते, मी तुम्हाला सांगितलं माझ्याशी बोलायला? आणि ती धक्का मारत तिच्या बेडरूम मधून वसुआत्याला जोरात बाहेर ढकलते.
तेव्हा वसू आत्या चांगली चिडलेली असते. तर इकडे रम्या काव्याच्या रूममध्ये गेलेली असते आणि ती काव्याला म्हणते, काव्या काय झालंय? अगं काव्या, तू स्वतःची रूम सोडून अशी वरती गेस्ट हाऊसमध्ये का राहतेस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुला काही प्रॉब्लेम? आणि तुला प्रश्नांची उत्तरं द्यायला मी काही बांधील नाहीये, तेव्हा तू आत्ताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला वसू आत्या काव्याला म्हणते, काव्या माझी मुलगी तुझी इथे विचारपूस करते, तुझ्याशी नीट बोलण्याचा प्रयत्न करतेय आणि तू मात्र अशी वागतेस. काव्या तुला काहीच कसं वाटत नाही ग? तेव्हा काव्या म्हणते, काय वाटण्याचा प्रश्न, मला तर मुळात तुमचं वागणंच पटत नाहीये आणि मला आता या वागण्याचा विचार सुद्धा करायचा नाही. लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि निघा इथून. तेवढ्यात मानिनी तिथे आलेली असते आणि मानिनी बोलते, रम्या, वसुताई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच रम्या बोलते, काही नाही, काव्याला विचारायला आले होते की ती इथे का राहते म्हणून. तेव्हा मानिनी बोलते, नसत्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही रम्या, स्वतःच बघ, तुला माफ केलं याचा अर्थ तू सगळ्या गोष्टींमध्ये नाक खुपसतील असं होणार नाही. आणि तसंही पार्थने तुला काय सांगितलंय माहिती आहे ना, काव्यापासून लांबच राहायचं आणि चल निघ. आणि वसुताई तुम्हाला तर समजलंच पाहिजे, तुम्ही सुद्धा तुमची पा पात्रता ओळखूनच वागा. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, अगं असं काय बोलतेस तू मानिनी, अगं मी तुझ्याशी नीट बोलण्याचा प्रयत्न करते आणि तू मात्र मला घालून पाडून बोलतेस. तेव्हा मानिनी बोलते, मी काही घालून पाडून बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती चुकीचं वागताय ते, प्लीज प्लीज नीट विचार करा. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते आणि मानिनी वसुआत्या आणि रम्याला त्यांच्या खोलीतून बाहेर काढते. दरवाजाला कडी लागते आणि काव्याला म्हणते, काव्या मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा काव्या बोलते, बोला नाही, काय झालं? तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, काव्या मी तुला सांगितलं होतं तुझं ज्याच्यावरती प्रेम आहे त्या मुलाचं नाव सांग, मला तुझा भूतकाळ समजलाच पाहिजे काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, आई मी तुम्हाला किती वेळा सांगू, माझं असं काहीच नाही, तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आई, मी काय करू सांगा ना तुम्हीच. तेच बोलणं वसुआत्या आणि रम्या दाराला कान लावून ऐकत असतात. तेव्हा रम्या बोलते, म्हणजे या काव्याचं कुणासोबत तरी लफडं आहे? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बघितलंस ना, म्हणजे ही काव्या काही धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाही. तेव्हा रम्या बोलते, आता मी त्या नंदिनीला सोडणार नाही, आता हिच्या विरोधात सगळे पुरावे सगळ्यांसमोर साजरे करणार आणि सगळ्यांसमोर हिला चांगलंच उघडं पाडणार, म्हणजे ही स्वतःच्या तोंडाने सत्य ओकेल आणि तेव्हा मात्र मी त्या नंदिनीचं थोबाड फोडेल.
तेव्हा मात्र वसू आत्या बोलते, करशील करशील. तेव्हा लगेच रम्या बोलते, नाही आई, करशील करशील नाही, मला वेळ घालवायचाच नाही, मला हिच्याबद्दल सगळं काही कळलंच पाहिजे, मी शांत बसणार नाही आई. त्या नंदिनीने मारलेली कानफाडीत माझ्या अजून सुद्धा जीवाला लागलीये, अजून सुद्धा माझा जीव असा घालमेल करतोय आई, मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, तू काळजी करू नकोस बाळा, सगळं काही व्यवस्थितच होणार आणि काळजी करायची तर गरजच नाहीये, सगळं नीटच होणार. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ती रम्याचा हात धरते आणि रम्याला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जात बोलते, आता आपण चांगलाच बँड वाजवायचा, त्या नंदिनी आणि त्या काव्याची चांगलीच धिंड काढायची, त्या नंदिनीला या घरातून बाहेर काढायचं, हाकलायचं जणू काही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडचिड करते. त्याच वेळेला लगेच रम्या बोलते, आई आता मात्र मी शांत बसणार नाही. इकडे काव्या मानिनीला बोलते, प्लीज प्लीज काकू तुम्ही जरा समजून घ्या, असं काही नाहीये काकू, तुम्ही असा विचारच का करताय? मी किती वेळा सांगायचं काकू तुम्हाला की माझं माझ्या त्या प्रियकरावरती प्रेम नाही, अहो त्या मुलाचा आणि माझा संबंधच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, अच्छा तुझा संबंध नाहीये त्या मुलाशी, मग तू त्याला आता भेटतेसच का? तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू अहो मी त्याला नाही भेटत आणि बाहेर भेटण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. काकू तुम्ही असा विचारच का करता तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अच्छा बाहेर भेटत नाहीस तर मग कुठे भेटतेस? तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, काकू प्लीज काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्यावरती आरोपावर आरोप करताय काकू, तुम्ही माझ्याशी असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या तू मला शिकवू नकोस तुझ्याशी कसं बोलायचं ते. काव्या तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा आहे हे समज. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, पुरे. आणि त्याच वेळेला लगेच तिथून मानिनी निघून गेलेली असते. त्यावेळेला काव्याला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा मात्र काव्या बोलते, नाही आता पाणी डोक्यावरून जायला लागलंय, म्हणून ती जीवाला फोन करते आणि बोलते, टेरेसवर येऊन भेट. तेव्हा जीवा बोलतो, तुझं काय डोकं फिरलंय का, मी नाही येणार. तेव्हा काव्या बोलते, मला सुद्धा तुला भेटायची इच्छा नाही, पण मला तुला भेटायचं आहे, तुझ्याशी बोलायचं आहे, इथे माझ्या अंगाशी यायला लागलंय सगळं. तेव्हा जीवा बोलतो, ठीक आहे ये वरती, मी थांबतो येऊन. आणि लगेच काव्या टेरेसच्या दिशेने जाते. रम्या मात्र तिच्यावरती नजर ठेवूनच असते.
त्यावेळेला काव्या टेरेसवर गेल्यानंतर ती मोठ्याने बोलते, जीवा जीवा खरं सांगायचं तर काकूंना सगळं काही कळलंय आणि त्या मला सारखं सारखं टॉर्चर करतात, सारखं सारखं येऊन मला त्या बोलत असतात, जीवा मी काय करू? तेव्हा लगेच जीवा बोलतो, आईला सगळं काही कळालंय? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, हो आपल्या दोघांचं प्रेम आहे हे तिला कळालंय, पण खरं सांगायचं तर माझं ज्याच्यावरती प्रेम आहे त्या मुलाचं नाव मात्र माहिती नाही. आणि तेव्हा मात्र रम्या हादरते आणि बोलते, बाप रे, म्हणजे एवढं मोठं संकट आहे तर म्हणजे या काव्याचं या जीवावरती प्रेम आहे, म्हणजे या दोघांनी मिळून या नंदिनी आणि पार्थला तर चांगलंच फसवलंय. आता तर वाट लागलीच, आता काहीही करून आता सगळं काही मी संपवणार. काव्या, आजपर्यंत तू स्वतःला खूपच स्मार्ट समजत होतीस ना, पण आता बघ तुझी कशी पळताभुई करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या येणाऱ्या संकटाला सामोरी जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.